इतकं बोलवते मी ह्या स्कूबीला आमच्या, फिरत बसतोय लॉनमध्ये. फिरण्याचा प्रॉब्लेम नाही, काहीतरी खाली पडलेलं खाणे, माती खाणे. स्कूबी चल घरी, काम यार, काम यार. आणि सकाळीच सकाळीच हे लॉन आम्ही साफ करून पानं गोळा केलेली. परत आता वारं आलं आणि हे पहा सगळं परत गवतावर सगळी वाळलेली पानं पडलेली आहेत झाडाची. आजकाल ही खूपच पानांची गळती होतीये, बघू शकताय. आणि काल ह्या लॉनच्या हे दिसतात ना पांढरे पांढरे असे पॅचेस, वाढलेलं गवत पण काल हे केलेलं आहे, कट केलंय, कटिंग केलंय गवताचं. किती सुंदर असं हे शोचं झाड आहे. बागेत ही खूप वर्षापूर्वीची अशी ही पामची झाड आहे, खूप जुनी आहेत. त्याच्या पण झावळ्या अशा वाळल्या की खाली पडतायत. ह्या आता वाकल्यात, ह्या पडतील आता 2 दिवसात वाळून. जसं आपल्या नारळाच्या कशा झावळ्या पडतात ना, वाटतात अगदी नारळाच्या झाडासारखी, पण नाही आहेत ही पाम आहेत. चल घरी स्कूबी, चल Scooby, Scooby, good boy, good boy, Scooby, Scooby, चल चल चल. त्याला अजिबात घरी आत यायचं नाही आहे, त्याला इथे गवतात फिरायला मजा येते. चिंचा काढल्यात, अजूनही बघू शकता, अजूनही भरपूर या झाडाला भरलेल्या आहेत अजूनही चिंचा. तर वरच्या एकदम उंच ज्या आहेत त्या काढता येत नाही आहेत, हे खालच्या आम्ही पूर्ण काढल्यात झाडाला हलवून, सगळे ते फांद्या हलवून, या वरच्या काढायच्यात. मी तुम्हाला पॅकेट्स दाखवते थोड्या वेळानं. तर असे भरून पॅकेट्स मी सगळ्या फ्रेंड्सना वाटले ह्या चिंचा. चिंचा ना मी रोज गोळा करते इथं अशा, आणि इथं मी पाटी ठेवली आहे, त्यामध्ये अशा टाकत राहते चिंचा, म्हणजे कसं, आणि पडलेल्या पण रोज साचतात चिंचा, अशा पडलेल्या असतात इथे खाली. रोज ते एक काम आहे चिंचा गोळा करण्याचं. जसं बघू शकता इथं पडले चिंच तसं.
तुला काय यायचं नाही आतमध्ये, बसून टाकलं त्यानं लॉनमध्ये. चिंचाची राखण करत बसलाय. आम्ही आता ही फांदी एक हलवून ना हे काठीनं आहे अजून पाडल्या, भरपूर गोळ्या झाल्या. स्कूबी चल चल आतमध्ये, ऊन लागते, चल चल. तसंच शोचं झाड आहे, एवढ्या बुंद्यातून त्याला अजून नवीन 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 पानं आलेत आणि केवढं झालंय ते पहा, एवढं अवाढव्य असं हे. सुरुवातीला केळीच्या पानासारखीच पानं वाटतात ही, आणि खूप उंच आहेत भरपूर. हे पहा कुठं गेलं ते झाड. आणि आणि मुळातून आणि ही दोन नवीन झाडं आलेली आहेत ह्याला, ते पाहू शकताय तुम्ही. पहा ही दोन नवीन. जास्वंदीची काय सुंदर अशी फुलं लागली. खालची मी देवपूजेला सगळी काढली आहेत, ही वर एकदम उंच आहेत त्यामुळे राहिलेली आहेत. ते चाललेलं आहे पाठीमागं पाठीमागं फिरणं. ये इकडे स्कूबी, काम यार. माकडाशी भरपूर आहेत ही पिवळी ही झाडं ना आता. दिवसापूर्वी सगळ्या गुलाबांचं असं कटिंग केलं. आता मस्त नवीन नवीन हे फुटणार त्याला फांद्या छोट्या छोट्या, आणि परत सुंदर अशी फुलं यायला चालू होतील. पहा सगळे गुलाब कट केलेत आणि पाहू शकता तुम्ही नवीन सगळं फुटली त्याला पालवी पूर्ण. ते काय कुंड्यात पण असं सगळी पानं अशी पडतात. त्याला पण नवीन फुटलेलं पालवी. वाऱ्यानं सगळीकडे पानं आहेत, ती भरपूर अशी पानं पडतात. परत सकाळी आम्ही सगळं साफ करतो, परत दिवसभर भरून जातो. सगळं नवीन फुटलेलं आहे गुलाब, पूर्ण गुलाब मी कटिंग केलं होतं सगळं, सगळ्यांना फुटले. नवीन कळी पण आली आहे.